Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. आटपाडी तालुक्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. रमेश उर्फ बंडू कातुरे आणि तानाजी यमगरांसह शेकडो समर्थकांनी भाजपात प्रवेश केलाय. मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडलाय. आमदार गोपीचंद पडळकरांची जुनी फळी पुन्हा एकत्र आली आहे. आटपाडी तालुक्याच्या राजकीय पटलावर मोठी उलथापालथ झाली असून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जुन्या शिलेदारांची पुन्हा एकदा घर वापसी झाली आहे. शिवसेना शिंदे गटातील पश्चिम भागाचे नेते रमेश उर्फ बंडू कातुरे तसेच पंचायत समितीचे माजी सभापती तानाजी यमगर यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपात प्रवेश करत तालुक्यातील समीकरणे पूर्णपणे बदलून टाकली आहेत. मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय वातावरणात अचानक खळबळ उडाली आहे. सध्या आटपाडी नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटातील थेट सामना रंगणार असल्याने या घर वापसीचा भाजपाला मोठा लाभ होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. बघूया यावेळी आमदार गोपीचंद पडळकर नेमके काय म्हणाले.
मामा के के सर, माननीय कैलास शेंडगे, हिराप्पा यमगर, दादासाहेब किसन भानुसे, आपले प्रमोद राजमाने, ग्रामपंचायतीचे सदस्य झरे, मदनभाऊ आहेत, मदनभाऊ युवा शक्ती, नितीन पाटील, माकू, आता कातुरे सगळे झाले त्यात, संदीप कातुरे इंजिनियर, सगळे टीम, यामध्ये येडगे बंधू, सर्वांचाच प्रवेश झालेला आहे. आता प्राथमिक स्वरूपात हा प्रवेश इथं झालेला आहे. तर आपल्या गावाकडे एक मोठा कार्यक्रम आपण या 8 दिवसामध्ये नियोजित करणार आहोत. अनेक लोकांना आपल्या सोबत यायचं आहे, परंतु सर्वांनाच मुंबईला येता आलं नाही. तर गावाकडं एक भव्य दिव्य मंत्री महोदयांची वेळ घेऊन माननीय चंद्रकांत दादा आणि माननीय जयाभाऊ या दोघांना आपण आमंत्रित करून एक मोठा कार्यक्रम आपण आटपाडी तालुक्यात घेणार आहोत. त्यामुळं इथं ज्यांचा प्रवेश झाला नाही त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, नाहीतर परत तुम्हाला यांचं यांचं चाललंय आणि आम्हाला काय असं काय नाही. तर आपण सगळेजण एक मोठा कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये घेऊ. संपूर्ण तालुक्यामध्ये एक चांगली राजकारणाची दिशा आजच्या या प्रवेशानं बदललेली आहे. बरोबर नाही?
आणि त्यामुळं ज्यांना ज्यांना वाटत होतं की गोपीचंद पडळकरची गंमत करूया, त्यांची गंमत आज झालेली आहे. आणि
एकच छंद गोपीचंद.
आणि इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीनं आता आटपाडीची नगरपंचायतची निवडणूक सुरू आहे, तिथंही आपला पॅनल उभा आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीची काही दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. एक चांगलं पॅनेल आपण उभा करून तिथंही सर्व लोकांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर तुमची साथ अत्यंत महत्वाची आहे आणि आता गावाच्या गावं एक झालेले आहेत आणि त्यामुळं जो संघर्षाचा अध्याय होता तो आज संपून एक चांगला विकासाचा अध्याय आपण आज सुरू करूया आणि सगळे खेळीमेळीनं पाठीमागचं सगळं विसरून एकमेकाच्या हातात हात घालून एकत्र मनानं आपण सगळेजण पुढे जाऊ आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागेल ते आपण सर्वजण ताकदीनं करू. तुम्हा सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत आहे. प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करूया एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही सर्वजण कमी वेळामध्ये, रात्री तुम्हाला 10ला निरोप दिलाय, 10 पर्यंत आपलं फायनलच नव्हतं, कारण काल वेळ दिली होती, काल अमावस्या होती, मग आता म्हटलं आज आपण कार्यक्रम घेऊ आणि एकदम थोडक्या वेळात तुम्ही सर्वजण आला त्याबद्दल धन्यवाद.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.